नमस्कार, Pooja,s रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत काकडीचे थालिपीठ. हे थालिपीठ आज आपण पारंपरिक पद्धतीने करणार आहोत. म्हणजे काय, तर आज आपण हे थालिपीठ चुलीवरती करणार आहोत आणि मिक्सर न वापरता आपण हे थालीपीठाचे मिश्रण आपण उकळीमध्ये कुटून घेणार आहोत. तुम्ही माझा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल कशी रेसिपी केलेली आहे. तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी काही नवीन रेसिपी केली तर त्याचे नोटिफिकेशन तुमच्या फोनवरती येऊन जाईल. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपण थालीपीठसाठी लागणारे साहित्य बघूया. इथे मी कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, इथं बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे, इथं मिरच्या घेतलेल्या आहेत, इथे मी लसूण घेतलेला आहे. इथे आपण थालीपीठ पारंपरिक पद्धतीने करणार आहोत चुलीवरती आणि हे वाटण आपण मिक्सरमध्ये न करता आपण उकळीमध्ये करणार आहोत. चला तर मग आपण वाटण करून घेऊया. इथे आपण ह्यामध्ये मिरच्या टाकून घेऊयात सर्व. आपण हा लसूण टाकून घेऊया. हा लसूण देशी आहे त्यामुळे जरा छोटा आहे. इथे मी जिरे घेतलेले आहेत, आपण जिरे पण थोडे टाकूया, म्हणजे आपल्या थालीपीठला चव छान येते, टेस्ट पण छान लागते. मग आपण हे सर्व मिळूया. उकळीमध्ये कुटल्याने खूप छान टेस्ट लागते. मिक्सरमध्ये तुम्ही कुटू शकता, ऑप्शनल आहे. तुम्हाला आवडत असेल तर उकळीमध्येही कुटू शकता तुम्ही, खूप छान टेस्ट येते. आपल्या अशा पद्धतीने वाटण तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने वाटण झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. मी दाखवते तुम्हाला किती छान असं आपलं उकळीत वाटण झालेलं आहे. इथे मी ह्या वाटीमध्ये वाटण काढून घेत आहे, तुम्ही पाहू शकता. स्वच्छ पाण्याने 2 काकडी धुवून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. मी इथे साल काढून नाही घेतली या काकडीची, कारण सालमध्ये पौष्टिक असतं. आपण सालीसकट किसणार आहोत. चला तर मग आपण किसून घेऊया. चला तर मग आपण काकडी किसून घेऊया. इथे काकडी किसून झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. इथे आपला किस किती छान पडलेला आहे, तुम्ही पाहू शकता. इथे आपण काकडीतलं हे पाणी पिळून नाही काढणार, आपण हाय असंच ठेवणार आहे, कारण काकडीतलं पाणी पिळल्याने पाण्यामध्ये पौष्टिक असतं. पाणी पिळून काढण्याने फक्त काकडीचा चोथाच राहतो, त्यामुळे आपण पाणी न पिळून काढता हाय असं काकडीचा किसचा वापर करणार आहोत. इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, आपण या काकडीच्या किसमध्ये टाकून घेऊया. त्यानंतर मी ते अर्धी वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे, आपण ही पीठ ह्यामध्ये ॲड करून घेऊया. त्यामध्ये आपण मिरचीचा ही केलेलं वाटण टाकून घेऊया. त्यामध्ये आपण बारीक चिरलेला हा कांदा टाकून घेऊया. त्यामध्ये आपण ही बारीक चिरलेली कोथिंबीर ही टाकून घेऊया. इथे आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात, तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला.
इथे आपण हे सर्व अगोदर मिक्स करून घेऊया, कारण आपल्या काकडीला ऑलरेडी आपल्या काकडीला पाणी असल्यामुळे आपण अगोदर हे सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया. त्यानंतर आपण थोडे थोडेसे पाणी घालून हे मळून घेऊया. अगोदर पाहूया किती पाणी ॲड करायला लागतंय ते. रंग येण्यासाठी मी इथे 1 चमचा हळद टाकून घेत आहे. आपण मिरचीची पेस्ट टाकल्यामुळे आपण लाल तिखट टाकणार नाही, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. इथे आपण हे मळून घेऊया. थोडे थोडेसे पाणी टाकत हे मळून घ्यायचं, तुम्ही पाहू शकता. इथे मी तवा घेतलेला आहे. आपण हा तवा चुलीवरती ठेवून घेऊया. तवा मी चुलीवरती ठेवलेला आहे. इथे मी प्लॅस्टिकचा कागद घेतलेला आहे. तुम्ही ह्याच्या ठिकाणी कापडही वापरू शकता. मी या प्लॅस्टिकच्या कागदाला आता तेल लावून घेणार आहे, कारण आपलं थालीपीठ चिकटणार नाही. मी कागद वापरते याचं कारण म्हणजे आपलं थालीपीठ व्यवस्थित असं निघतं. इथे आता आपण गोळा घेऊया करून, तुम्ही पाहू शकता. इथे असा गोळा करून इथे तुम्ही पाहू शकता मी गोळा करून घेतलेला आहे. आपण हा प्लॅस्टिकच्या कागदावरती ठेवून घेऊया आणि असा अलवारपणे असा थापटत राहायचा. तुम्ही पाहू शकता असं थापून घ्यायचं व्यवस्थित, तुम्ही पाहू शकता. हा थांबवा आता. तुम्ही पाहू शकता इथे आपले थालीपीठ थापून झालेलं आहे. बघा बघा किती छान असं आपलं गोल थालीपीठ थापून झालेलं आहे. आता आपण हे तव्यामध्ये टाकून घेऊया थालीपीठ. इथे आपण ह्या तव्यामध्ये आता तेल टाकून घेऊया. पाहू शकता कागदावरून आपलं थालीपीठ कसं निघालं. इथे आपले थालीपीठ निघलेलं आहे. आपण इथे बी थालीपीठ आपले टाकून घेतलेलं आहे. इथे आपण तव्यावरती थोडेसे तेल टाकून घेऊया. आता आपले थालीपीठ उचलून घेऊया. तुम्ही पाहू शकता थालीपीठ भाजलेलं आहे. आपण त्याला वरती तेल लावून घेऊया. आता आपले थालीपीठ बनवून तयार झालेले आहे. तुम्ही पाहू शकता किती छान असे आपले थालीपीठ झालेले आहेत. आता आपण हे टेस्ट करून बघूया. मला दाखवतो. एकदम टेस्टी झालेले आहे. तुम्ही नक्की घरी करून पहा कसे झाले. तुम्ही नक्की घरी करून पहा कसे झाले कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत
झाले थालीपीठ तुम्ही बघितले आणि मी तुम्हाला टेस्टही करून दाखवली. तुम्ही नक्की घरी करून पहा, कसे झाले कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.